अथर्व दौलत साखर कारखान्याच्या गळीत हंगामाची यशस्वी सुरुवात. पहिल्या साखर पोत्यांचे पूजन चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या हस्ते. वाहतूक यंत्रणा सज्ज, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्याचा प्रयत्न.
चंदगड तालुक्यातील अथर्व दौलत साखर कारखाना येथे सन 2025-26 या गळीत हंगामाचा शुभारंभ उत्साहात झाला. या हंगामातील पहिल्या 5 साखर पोत्यांचे पूजन चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. शुभारंभीच्या या कार्यक्रमामुळे परिसरात साखर उद्योगातील कामगार, शेतकरी आणि अधिकारी वर्गामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. याप्रसंगी बोलताना चेअरमन मानसिंग खोराटे यांनी सांगितले की अनेक अडचणी असूनही ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी कारखान्याने यंदा योग्य आणि ठोस नियोजन केले आहे. ऊस वाहतुकीसाठी स्थानिक आणि बीड मिळून एकूण 511 वाहतूक यंत्रणा सज्ज करण्यात आल्या आहेत. त्यामुळे ऊस वेळेत तोडला जाईल आणि वन्य प्राण्यांमुळे होणारे नुकसानही कमी करता येईल. कारखान्याकडून गळीत हंगाम सुरळीत पार पाडावा यासाठी सर्व तांत्रिक उपकरणे आणि यंत्रसामग्रीची तपासणी पूर्ण करण्यात आली आहे. तसेच शेतकरी आणि कामगार यांच्यात समन्वय राखत हंगाम कार्यक्षमतेने राबविण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे, टेक्निकल GM Kashinath Shette, कामगार कल्याण अधिकारी अश्रू लाड, सुरक्षा अधिकारी संभाजी साळुंखे यांच्यासह सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. चेअरमन मानसिंग खोराटे यांनी ऊस उत्पादक शेतकरी, तोडणी ओढणी कंत्राटदार, कारखान्यातील अधिकारी, कर्मचारी आणि हितचिंतकांचे आभार मानत सांगितले की सर्वांच्या सहकार्यानेच हा हंगाम यशस्वीपणे सुरू झाला असून आगामी काळातही हे सहकार्य कायम राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.